वंदे मातरम म्हणायचं की नाही याच्यावरनं हा राजकारण मात्र चांगलंच तापताना दिसतंय. एकीकडे समाजवादी पक्ष MIM Vande Mataram म्हणणार नाही यावर ठाम आहे, अगदी देश सोडावा लागला तरी चालेल ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. तर दुसरीकडे MIM आणि सपाला विरोध सुद्धा होतोय. काय नेमकं यांचं म्हणणं आहे? आपल्याबरोबर वंदे मातरमचे अभ्यासक मिलिंद सबनीस सुद्धा आहे आणि MIMचे आमदार वारिस पठाण सुद्धा आपल्याबरोबर आहे. तुमचं स्वागत आहे शोमध्ये. वारिसजी, काय नेमकं सांगाल, काय नेमकं कारण आहे की वंदे मातरम अगदी आपण बघतोय की जनगण मनाच्याही आधी वंदे मातरमचा जन्म झालेला, स्वातंत्र्य काळापासून वंदे मातरम या अगदी सर्वसामान्य लोकांच्या तोंडी बसलेला आहे. मग हिंदू असो मुस्लिम असो सगळ्या जणांनी स्वातंत्र्य लढ्याला एकत्र येऊन वंदे मातरम सुरू केलं आणि हे वंदे मातरम तुम्हाला का नेमकं म्हणायचं नाही, का नेमका विरोध आहे तुमचा?
कि सबसे पहले मैडम तो मैं बताऊंगा कि कोई और पढ़े, मुझे उसका कोई विरोध नहीं है, जिसको पढ़ना है पढ़े.
निश्चित
मैं और एक चीज़ ये कहना चाहूँगा आपके माध्यम से कि देश के प्रति जो प्यार, प्रेम, सद्भावना और मोहब्बत है, मुझे आपसे ज़्यादा है. मैं इस देश में पैदा हुआ हूँ, यहाँ बड़ा भला हूँ और इंशाल्लाह जब मरूंगा तो इसी धरती पे दफनाया जाऊंगा.
वारिसजी, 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 नाही वारिसजी, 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 आप नहीं आपका आप नाही नाही तुमचं म्हणणं तुम्ही मांडाच, पण एक म्हणायचं स्पष्ट सुद्धा करायचं आहे, तुम्ही देशप्रेमी नाहीत किंवा देशभक्त नाही असं इथे कोणीही म्हणत नाहीये.
लेकिन मैडम आप समझिए इसका मतलब क्या है, इसका मतलब क्या है, आप मेरे को कंप्लीट करने दीजिए.
फक्त वंदे मातरम म्हणायला तुमचा विरोध का एवढंच फक्त म्हणताय,
ही लोक म्हणतात ना मॅडम, ही लोक नाही नाही नाही, तुमची चुकीची आहे, तुमची चुकी झाली. ही लोक काय म्हणतात, जर तुम्ही असा नाही बोलला तर तुम्ही अँटी नॅशनल आहे, तुम्हाला देशवर प्रेम नाही आहे, तुम्ही पॅट्रियोटिक नाही आहे. तिच्यामुळे मी त्याला सांगतो की या देशवर मला जितकं प्रेम आहे तुम्हाला इतका नाही असणार.
बरोबर आहे, म्हणून तुम्ही तुमचं म्हणणं मांडा. निश्चित निश्चित.
पण एक मुद्दा माझ्या मांडा ही बात आहे की ते जो कंपल्सरी करतात की तुम्हाला बोलायलाच लागेल, त्याच्यावर आम्हाला ऑब्जेक्शन आहे. की संविधानमध्ये कुठेही असा उल्लेख नाही केला आहे की तुम्हाला या असा प्रयोग करायचे. संविधानमध्ये article 25, 26, 27 right to practice religion, it is a guaranteed right, हे सगळ्यांना दिलं आहे, मलाही दिलं आहे. आणि मी वर्शिप करतो अल्लाची, क्रिएटरची, क्रिएशनची नाही. जमीन, आसमान, समंदर हे सगळं बनवलं कोणी? अल्लाने. मी त्याची प्रार्थना करतोय. मोहब्बत आहे मला माझ्या माशी, माझ्या मदरशी, मी तिची इज्जत करतो, तिचा आदर करतो, तिला प्रेम करतो, पण वर्शिप मी करतो अल्लाची. कारण की आम्हाला इस्लाममध्ये असं सांगितलं आहे की तुम्ही वर्शिप करा एकच खुदाची आणि ते आहे अल्लाह. त्याच्यामुळे आहे नाही की मी अनपॅट्रियोटिक झाला मग मी नॅशनलिस्ट नाही आहे. अरे अँटी नॅशनल सांगायला आणि ते लोक तर मला सर्टिफिकेट नाही पाहिजे. मला BJP असू देवा, शिवसेना असू देव, त्यांच्याशी मला नॅशनलिझमच्या अथवा पेट्रोलिझमचा सर्टिफिकेट नाही पाहिजे. तुम्ही कोणालाही फोर्स नाही करा. आता ते लोक म्हणतात की हायकोर्टच्या ऑर्डर आला आहे की तुम्हाला असा मंडळ लागेल मद्रास हायकोर्टच्या. मी तुम्हाला जजमेंट वाचून दाखवतो. माझं एक ते 3 लाईनचे आहे, मी तुमच्यासाठी आणले. पहा जजमेंटच्या पॅरेग्राफ नंबर 4 मध्ये काय लिहिलेलं आहे. In the event any person organisation has difficulty in singing or playing the national song, he or she shall not be compelled or forced to sing it.
Provided there are valid reasons for not doing so. It is clear, इसमें लिखा हुआ है कि तुम किसी को भी फोर्स नहीं कर सकते हो प्रोवाइडेड वो रीजन दे. और मेरा रीजन ये है कि मेरा धर्म मुझे अलाउड नहीं करता. मैं जन गण मन पढ़ता हूँ मैडम, जब राष्ट्रगान होता है हम खड़े होते हैं, आदर करते हैं, सम्मान करते हैं. मैं हिंदुस्तान जिंदाबाद बोलता हूँ, मैं जय हिंद बोलता हूँ. मगर अगर कोई ये बोलेगा कि वारिस पठान तुमको अगर यहाँ बैठना है या देश में रहना है तो ये बोलना ही पड़ेगा, तो मैं नहीं बोलूंगा मैडम. आप फोर्स मत करिए कोई भी चीज, आपकी आइडियोलॉजी मुझ पे फोर्स नहीं करिए, असंवैधानिक बात आप मत करिए, ये मेरा कहना है.
बरोबर आहे. वारिस पठाण किंवा MIMचं म्हणणं आपण ऐकलेलं आहे. आपल्याबरोबर वंदे मातरमचे अभ्यासक मिलिंद सबनीस सुद्धा आहे. मिलिंद सबनीस, तुम्ही सुद्धा ऐकलं की काय नेमकं MIMचं म्हणणं आहे, तुमची नेमकी यावर काय प्रतिक्रिया आहे? वंदे मातरमचे तुम्ही गाढे अभ्यासक आहात खास करून.
हा, वारिशजी जे म्हणतायत त्यात ते बरोबर आहे की सक्ती करून कोणतीही गोष्ट होणार नाही, पण vande mataram म्हणण्यासाठी मुळात सक्ती का करावी? कारण आत्ता जे हायकोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये सुद्धा vande mataram हे सक्तीनं नाही तर आदराने म्हटलं पाहिजे असंच त्यांनी म्हटलेलं आहे. सक्ती न करता सुद्धा तुम्हाला vande mataram म्हणता येईल. आणि मुळात ते जे म्हणतायत की आमच्या धर्माला हे मान्य नाही, तर वंदे मातरमचा गेल्या 25 वर्षाचा अभ्यासक म्हणून मी हे नक्की सांगेन की याच्यापूर्वी म्हणजे 1875 मध्ये गीत लिहिलं गेलं तेव्हा मुळातच vande mataram याच्यावर हिंदुत्ववादाचा कुठलाही शिक्का नाही. हिंदुत्ववादी म्हटल्या जाणाऱ्या RSS सारख्या संघटना या त्याच्यानंतर 50 वर्षांनी जन्माला आल्या. त्याच्यामुळे हिंदुत्ववादाचा किंवा भूतपरस्तीचा शिक्का वंदे मातरमवर लावणं मुळातच चुकीचं आहे. मग अशा वेळी vande mataram हे नक्की काय आहे आणि वंदे मातरमला अनुकूल असं अनेक मुस्लिम विचारवंतांनी लिहून ठेवलेलं आहे, ते आपण वाचलंय का? किमान तुम्ही विरोध करा पण ते त्याचा निदान वाचून त्याचं काहीतरी मनन करा, त्याच्यातनं काय म्हणायचं. वंदे मातरमचे उर्दू अनुवाद झालेले आहेत, 3 उर्दू अनुवाद आहेत आणि ते आत्ताचे नाही आहेत, 1936 पासूनचे आहे. मग जर अशा परिस्थितीत उर्दूमध्ये होत असतील अनेक मुस्लिम विचारवंतांचा ज्यांच्यावर हिंदुत्ववादाचा अजिबात पगडा नाही अशा लोकांचा सुद्धा vande mataram म्हणण्याला आक्षेप नसेल. मौलाना रेझा उल करीम यांनी मुसलमान ओ बंकिमचंद्र ओ मुसलमान समाज नावाचा एक ग्रंथ 1944 मध्ये लिहिला होता आणि त्यात त्यांनी ही प्रत्येक गोष्ट सिद्ध करून दाखवलेली आहे की ज्या मौलाना अक्रम साहेबांनी या वंदे मातरमला पहिल्यांदा विरोध केला त्यांनी स्वतःच्या मोस्तापार चरित यामध्ये धारियाचे वंदे मागो कार पदरेखा हे अरब मानवेर आदी मातृभूमी, म्हणजे अरबाला सुद्धा, अरब देशाला सुद्धा मा म्हणून त्यांनी संबोधलेलं आहे. अशा परिस्थितीत जर आपण केवळ एक राजकारणाचा भाग म्हणून वंदे मातरमला विरोध करणार आहात का, हा प्रश्न आहे. वंदे मातरमला तुम्ही सक्ती करू नका हे म्हणणं अगदी रास्त आहे, पण ते हृदयापासून आलं पाहिजे. कारण एक वेळ तुम्ही गीत म्हणू नका, पाची कडवी त्यातील जी कडवी तुम्हाला आक्षेपार्ह वाटतात ती तुम्ही म्हणू नका, पण vande mataram या शब्दांना खरं म्हणजे आक्षेप असायचं कारण नाहीये.
बरोबर आहे वारिसजी, हेच मुळात म्हणायचं आहे की वंदे मातरमला तुम्ही विरोध करताय, विरोधाला विरोध करू नका. नेमका त्या वंदे मातरमचा अर्थ काय हे जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. हे कितपत तुम्ही जाणला हा सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे आणि कुठेतरी सर्वसामान्य लोक हे कुठेतरी राजकारण मूर्त आहे की काय अशा सुद्धा शंका व्यक्त करतायत.
देखिए मैडम, इसमें कोई राजकारण की बात नहीं है। जो उसका मीनिंग जानता है, मतलब वंदना करना ज़मीन की, मतलब वर्शिप करना ज़मीन की। तो मैं आपको पहले बता चुका हूँ मैडम कि हम ज़मीन की, पहाड़ों की और दरियाओं की वर्शिप नहीं करते। हम वर्शिप उसकी करते हैं जिसने इन सब चीज़ को बनाया है। हम माँ की इज्जत करते हैं, माँ की वर्शिप नहीं करते, माँ की पूजा नहीं करते। तो क्या इससे हम हो गए एंटी नेशनल हो गए? क्या हमारी देशभक्ति को एक आंकड़ा इससे लगाया जाएगा कि हमने ये शब्द नहीं बोला तो हम देशभक्त हो गए? क्या हम जय हिंद नहीं बोलते? हम राष्ट्रगीत की बात करते हैं तो जब भी जनगण मन होता है, नेशनल एंथम जब पढ़ा जाता है, हम पूरी तरह उसका सम्मान करते हैं, आदर करते हैं, खड़े होकर पूरा रिस्पेक्ट करते हैं। लेकिन अगर ये बोलना कि आपको ये बोलना ही पड़ेगा, तो मैं मेरी पॉलिटिशियन के हिसाब से बात नहीं करता हूँ। अगर आप एक आम मुसलमान नागरिक को भी पकड़ लो जिसको इस्लाम के बारे में नॉलेज है और उसको आप बोलोगे कि नहीं तेरे को ये बोलना पड़ेगा, तो वो नहीं बोलेगा। वो कहेगा कि मेरे धर्म में इसको शिर्क माना जाता है।
जबरदस्ती करू नये निश्चित.
जबरदस्ती आप जबरन फोर्स नहीं कर सकते। और संविधान को मानते हैं हम, डेमोक्रेटिक कंट्री में हम रहते हैं। डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के संविधान में कहीं पर भी ये नहीं लिखा है कि आपको ये बोलना ही है।
नाही नाही, पण वारिसजी, मग वारिसजी असा सुद्धा नाही नाही
और आर्टिकल 25,
वारिसजी असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय की बरोबर आहे, वारिसजी असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय की अनेक गोष्टी इस्लाममध्ये वर्ज्य आहेत तरी त्या सुद्धा केल्या जात आहेत, मग त्याला आक्षेप घेतला जात नाही, मग वंदे मातरमलाच का आक्षेप घेतला जातोय?
26, 27, जी बोलिए मैडम।
अगदी सर्रास असं सुरू असतात.
सही बात है मैडम, आपकी बात सही है। देखिए, इस्लाम के अंदर शराब पीना प्रोहिबिटेड है, मगर कुछ लोग शराब पीते हैं तो हम उनको फोर्स भी नहीं करते कि तुम मत पियो, नहीं पियो या पियो। तो ये फोर्स नहीं कर सकते किसी भी चीज़ का जबरन डालना। और ये तो इनका क्या एक आइडियोलॉजी थोप करने वाली बात है कि भाई आप ये बोलो, क्योंकि इनका जो मेन मुद्दा है वो हिंदू राष्ट्र बनाने का है। तो ये सब शुरुआत है मैडम। आज आप बोलोगे कि आप ये नहीं बोलोगे तो आपको देश छोड़ना पड़ेगा, कल आप बोलोगे वारिस पठान अगर तुमने दाढ़ी नहीं निकाला तो तुमको देश छोड़ना पड़ेगा, परसों बोलोगे आप टोपी पहनोगे तो आपको ये देश में रहने का अधिकार नहीं रहेगा। तो ये तो बढ़ता जा रहा है मैडम दिन ब दिन। तो आप किसी के ऊपर थोप, जबरन जबरदस्ती नहीं कर सकते। डेमोक्रेटिक कंट्री है, राइट टू प्रैक्टिस रिलीजन, Is a guaranteed under Article 25, 26 and 27 of the Constitution. आप संविधान को तो मानो, तो आप किस तरह से मुझे फोर्स करके बोल सकते हो कि आप ये नहीं बोलोगे तो हमको देश से निकाल दोगे?
बरोबर.
मैडम पहला मैं बोल दूं, ये देश किसी के बाप की जागीर नहीं है।
हम्म हम्म
जितना इस देश पे इनका अधिकार है उससे 10 गुना ज्यादा अधिकार वारिस पठान का है, क्योंकि हमारे भी पूर्वजों ने इस देश के लिए हमारी जानें दी है और जंग की आज़ादी की लड़ाई के टाइम पे काफी सोल्जर शहीद हुए थे नारे तकबीर अल्लाह अकबर के नारे लगा कर भी।
नाही नाही वारिसजी, तुमचं म्हणणं आम्हाला कळलेलं आहे.
तो क्या हमारी देशभक्ति का आंकलन एक इससे नहीं लगाया जाए?
मिलिंद सबनीसजी, बरोबर. मिलिंद सबनीसजी, काय तुमचं यावर उत्तर आहे? कारण कुठेतरी अगदी जनगणमन हे आत्ताचं आहे आणि स्वातंत्र्यपूर्व काळापासून अगदी बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेलं vande mataram या गीतावरच अनेक स्वातंत्र्य लढे सुद्धा लढले गेले. तेव्हा कुठे असा धार्मिक भेदभाव आपल्याला तेव्हा आढळून आला नव्हता. काय नेमकं तुमचा इतिहास सांगतोय?
इसवी सन 1900 पासून ते म्हणायला सुरुवात झाली काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये. आणि मुळात वंदे मातरमकडे एक साहित्य म्हणून बघितलं पाहिजे. आपण वारिसजी, आपण महाराष्ट्रात राहता आणि मुळातच महाराष्ट्रात ज्ञानेश्वरी आपल्याला माहिती आहे.
आनंदवन.
ज्ञानेश्वरी ही रूपकांनी भरलेली आहे. रूपकात्मक जे साहित्य आहे त्याच्यात त्याला रूपकांना, उदाहरणांना खूप महत्त्व आहे. हे काली मातेचं किंवा देवीचं स्तोत्र नाही आहे, एखाद्या देवीच्या गाथेतनं काढलेलं स्तोत्र नाही आहे. हे बंकिमचंद्रांना मुळात सुचलं असेल देवीच्यावरून, पण ती त्यांनी उपमा दिलेली आहे, ते रूपक म्हणून वापरलेलं आहे. हे लक्षात घेतलं तर मुळात आपला विरोध कमी होईल. आणि आनंदमठ या कादंबरीला कदाचित इतर अभ्यासकांच्या मतेने मुस्लिम विरोधाची काही प्रमाणात झालं असेलही, पण ते गीत आनंदमठच्या आधी 5 वर्ष म्हणजे 1875 मध्ये लिहिलं गेलं आणि 1880 ते 82 या काळात क्रमशः आनंदमठ प्रकाशित झाली, त्यात vande mataram घेतलं गेलं. हा सगळा वेगळा इतिहास आहे. त्यामुळे आनंदमठ आणि vande mataram याची कुठेही सांगड घातली नाही तर वंदे मातरमचा हिंदुत्ववादाशी अजिबात संबंध येणारच नाही. आणि दुसरी अशी गोष्ट की जनगणमनला राष्ट्रीय लढ्याचा इतिहास नाही, पण वंदे मातरमला तो इतका इतिहास आहे की अनेक जण अशफाक उल्ला खान सारखे क्रांतिकारक, मुस्लिम क्रांतिकारक, त्यांना खरं मुस्लिम म्हणणं चुकीचं आहे, इतके ते देश म्हणजे असं धर्माचा आधारच घेण्याचं कारण नाही, ते सुद्धा रामप्रसाद बिस्मिल्लांच्या बरोबर फासावर चढलेले आहेत vande mataram म्हणत. मग अशा परिस्थितीत अनेक क्रांतिकारकांनी, चंद्रशेखर आझादांसारख्या क्रांतिकारकांनी सुद्धा इन्कलाब जिंदाबादच्या बरोबरीनं वंदे मातरमचं उच्चारण केलं आहे. माझा अनुभव आहे, 92 वर्षाच्या कॅप्टन लक्ष्मींना आम्ही भेटायला गेलो तेव्हा vande mataram म्हणायला लागल्याबरोबर त्या परिस्थितीत सुद्धा त्या उठून उभ्या राहिल्या. त्यांना एक जुनं रेकॉर्डिंग ऐकवलं आझाद हिंद सेनेचं. तेव्हा आपला विरोध नक्की कशासाठी आहे? तो राजकीय विरोध असला तर गोष्ट वेगळी. दोन्ही टोकाच्या भूमिका आहेत. या देशात राहायचं असेल तर vande mataram म्हटलंच पाहिजे, ही जशी टोकाची भूमिका आहे, तसं आम्ही गळ्यावर सुरी ठेवली तरी vande mataram म्हणणार नाही, ही सुद्धा टोकाची भूमिका आपल्याला वाटत नाही का? कारण vande mataram याला मागे काय, तुम्ही गीत नका म्हणून मी पुन्हा तेच सांगतो, पण ह्या दोन शब्दांना अनेक क्रांतिकारकांनी त्यांच्या आहुतीनं तर सिद्ध केलेलंच आहे, पण त्याच्याबरोबर महात्मा गांधीजींच्या असहकार चळवळीमध्ये सुद्धा या लोकांनी लाठ्या,
बरोबर आहे. जे वंदे मातरमला स्वतःचा असा स्वतंत्र असा इतिहास आहे. वंदे मातरमच्या अंतर्गत हिंदू मुस्लिम सगळा धार्मिक भेद विसरून तेव्हा सगळेजण एकत्र आले होते.
हो खूप मोठा,
मग आता विरोध का असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय.
हो हो.
खरं तर यावर अजून चर्चा झाली असती, पण आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून आपल्याला इथेच थांबावं लागतंय. पण MIMचे आमदार वारिस पठाण आपल्याबरोबर आहेत. तुम्ही तुमची बाजू मांडल्याबद्दल तुमचा आभार. आणि त्याचबरोबर मिलिंद सबनीस ज्यांनी वंदे मातरमचा खरा अर्थ समजून सांगितला आणि त्यावेळी कसा धार्मिक जातीभेद विसरून सगळ्या एका अजेंड्याखाली वंदे स्वातंत्र्य लढ्याखाली आणि वंदे मातरमच्या एका गीताखाली एकत्र आले होते हे स्पष्ट केलं. धन्यवाद मिलिंदजी तुमचंही.